सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आई एकविरा देवीवर समीर कदम यांची अविचल श्रद्धा. खालच्या पायरीपासून ते वरच्या गाभाऱ्यापर्यंत आई मी आलोय, आग माऊली बघ मी आलोय अशी हाक देत गुडघ्यांवरून चढत जाणारा भक्त जिवंत चमत्कारांचा साक्षीदार ठरलेला भक्तिप्रेमी प्रवास. कर्जत तालुक्यातील तिवणे गावचा तरुण समीर कदम गेली 7 वर्षे आई एकविरा देवीच्या गडावर गुडघ्यांवरून चढतो. पावसाची धार असो व उन्हाचा तडाखा, समीर कदम यांच्या भक्तीला कधीही अडथळा आलेला नाही. त्यांचा नवस 3.5 वर्षांपूर्वी पूर्ण झाला आणि त्यानंतर त्यांना साक्षात आई एकविरा देवी जिवंत दिसल्याचा चमत्कारिक अनुभव आला. समीर कदम सांगतात, आईच्या गडावर चढताना मी खालच्या पायरीपासून आईला आवाज देत वर जातो. आई मी आलोय, आग माऊली बघ मी आलोय. आणि जशी जशी पायरी चढतो तसं माझं मन अधिक शांत होतं. माझ्यासोबत येणाऱ्या प्रत्येक भक्ताची इच्छा आई पूर्ण करते, एवढेच मी आईकडे मागतो. गुडघ्यावरून चालत साधारण 20 मिनिटात ते गड चढतात. भक्तांच्या मते गड चढताना अनेक वेळा कुत्र्याच्या रूपात खंडोबा दर्शन देतो आणि समीर कदम यांना पुढे नेतो. पावसाच्या धारांमध्येही समीर कदम निर्भयपणे गड चढतात. भक्तांच्या मते हा एक साक्षात चमत्कार आहे. तिवणे येथे समीर कदम यांच्या घरी आई एकविरा देवीचे सुंदर मंदिर त्यांनी उभारले असून दरवर्षी तेथे नवरात्र उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. गावातील महिला मोठ्या संख्येने एकत्र येऊन देवीची आरती, गाणी आणि पारंपरिक नृत्यांमधून भक्ती व्यक्त करतात. समीर कदम यांच्या भक्तीने प्रेरित होऊन अनेक मान्यवरांनी त्यांच्यासोबत गड चढून दर्शन घेतले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आरोग्यासाठी त्यांनी केलेला नवस पूर्ण झाला. ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश दादा जाधव यांनी समीर यांच्यासोबत आईचे दर्शन घेतले. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचा नवसही पूर्ण झाला आणि ते स्वतः नवस फेडायला आईच्या गडावर आले. रत्नागिरी खेड नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचाही नवस फेडला गेला. समीर कदम म्हणतात, आईने मला आदेश दिला आहे, माझ्यासोबत येणाऱ्यांच्या इच्छा पूर्ण कर, मला स्वतःसाठी काही नको. त्यांचे मामा आनंद शिर्के सांगतात, समीर गेली 7-8 वर्ष आईचा गड गुडघ्यावरून चढतोय. आम्ही स्वतः पाहिलं, त्या दिवशी भर पावसात गड चढताना त्याला थकवा आला नाही. आई एकविरा देवीची शक्ती त्याच्यात आहे असं आम्हाला जाणवलं. त्यांच्यासोबत गावातील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने आईच्या दर्शनासाठी उपस्थित असतात. त्या क्षणी वरून बरसणारा पाऊस, आई मी आलोय अशी समीरची हाक आणि भक्तांच्या भावनांनी भरलेले वातावरण या सर्वांनी तो क्षण अंगावर शहारे आणणारा अनुभव ठरतो. गुडघ्यांवरून आईकडे जाणारा हा प्रवास केवळ श्रद्धेचा नाही तर भक्तीचा, समर्पणाचा आणि आईवरील अविचल विश्वासाचा आहे. समीर कदम यांच्यासारख्या भक्तामुळे आजही आई एकविरा देवीवरील श्रद्धा अधिक दृढ होत आहे.
हे माऊली, अगं बघ मी आलो. माऊले, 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 हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, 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 हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, माऊले, हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, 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 हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, माऊले, हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ.
माते की जय. आहे एकविरा माते की
हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, माऊले, हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, हे माऊले, अगं बघ मी आलोय ना. हे माऊले, अगं बघ ना मी आलोय ना. हे आहे, अगं बघ मी आलो. माऊले, माऊले.
बांधिलं गाय तुझं देऊळ कोणी बांधिलं?
आई
तुझं देऊळ कोणी बांधिलं ग आई, तुझं देऊळ कोणी बांधिलं?
आई तुझं देऊल कुणी बांधिलं गाय, तुझं देऊल कुणी बांधिलं?
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं ग आई, तुझं देऊळ कोणी?
पाची पांडवाई ग सखिया बंधवाई.
बांधिला पाची पांडवानी ग सख्या बांधवानी.
आई तुझ्या पायऱ्या कुणी बांधिल्या गाय, तुझ्या पायऱ्या कुणी बांधिल्या?
आई तुझ्या पायऱ्या कोणी बांधिल्या ग आई, तुझ्या पायऱ्या कोणी बांधिल्या?
आई तुझ्या पायऱ्या कुणी बांधिल्या गाय, तुझ्या पायऱ्या कुणी बांधिल्या?
आई तुझ्या पायऱ्या कोणी बांधिल्या ग आई, तुझ्या पायऱ्या कोणी बांधिल्या?
बांधिले पाची पांडवाई ग सखिया बंधवाई.
बांधिल्या पाची पांडवानी ग सखिया बांधवानी.
बांधिले पाची पांडवाई ग सखिया बंधवाई.
बांधिल्या पाची पांडवानी ग सखिया बांधवानी.
आई तुला कळस कुणी बांधिला गाय, तुला कळस कुणी बांधिला?
आई तुला कळस कोणी बांधिला ग आई, तुला कळस कोणी बांधिला?
आई तुला कळस कुणी बांधिला गाय, तुला कळस कुणी बांधिला?
आई तुला कळस कोणी बांधिला ग आई, तुला कळस कोणी बांधिला?
बांधिला पाची पांडवाई ग सखिया बंधवाई.
बांधिला पाची पांडवानी ग सखिया बांधवानी.
बांधिला पाची पांडवाई ग सखिया बंधवाई.
बांधिला पाची पांडवानी ग सखाच्या कोणी ग आई, तुला गुलाबाच्या कोणी.
आई तुला गुलालाच्या गोणी गाय, तुला गुलालाच्या गोणी.
आई तुला गुलाबाच्या कोणी ग आई, तुला गुलाबाच्या कोणी.
आई तुझ्या चरणाला लावीन ग, चरणाला लावीन.
आई तुझ्या चरणाला लावील ग चरणाला लावील.
आई तुझ्या चरणाला लावीन ग, चरणाला लावीन.
आई तुझ्या चरणाला लावील ग चरणाला लावील.
आई तुला हळदीच्या गोणी गाय, तुला कुंकवाच्या गोणी.
आई तुला हळदीच्या कोणी ग आई, तुला कुंकवाच्या कोणी.
आई तुला हळदीच्या गोणी गाय, तुला कुंकवाच्या गोणी.
आई तुला हळदीच्या कोणी ग आई, तुला कुंकवाच्या कोणी.
आई तुझ्या चरणाला लावीन ग, चरणाला उधळीन.
आई तुझ्या चरणाला लावील ग चरणाला उधळील.
आई तुझ्या चरणाला लावीन ग, चरणाला उधळीन.
आई तुझ्या चरणाला लावील ग चरणाला उधळील.
आई तुला नारळाच्या गोणी ग नारळाच्या गोणी.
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 आई तुझ्या चरणाला फोडीन ग चरणाला लावीन.
आई तुझ्या चरणाला लावीन ग चरणाला लावीन.
आई तुझ्या चरणाला फोडीन ग चरणाला लावीन.
आई तुझ्या चरणाला फोडीन ग चरणाला लावीन.
आई तुला गुलालाच्या गोणी गाय तुला गुलालाच्या गोणी.
आई तुला गुलालाच्या गोणी ग आई तुला गुलालाच्या गोणी.
आई तुला गुलालाच्या गोणी गाय तुला गुलालाच्या गोणी.
आई तुला गुलालाच्या गोणी ग आई तुला गुलालाच्या गोणी.
आई तुझ्या गुळाला उदलीन ग गुळाला उदलीन.
आई तुला गुलाल उधळीन ग गुलाल उधळीन. आई तुझ्या दाराची सावंत चापा ग आई तुझ्या दाराची सावंत चापा.
आई तुझा आनंद करीन ग आनंद करीन.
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 एकविरा माते की जय. महालक्ष्मी माते की जय.
समीर गेले 7-8 वर्ष आईचा गड चढतो. मला एक दोन वेळा बऱ्याच वेळा त्यांनी माझ्या पाठीमागे मामा तू चल, आणि योगा एक परवा 2 दिवसापूर्वी आला आणि त्याबरोबर तुम्ही पण आमच्याबरोबर साक्षीत आहेत. आणि आमचं रवी शिर्के असेल, वामन शिर्के असेल, दत्ता कदम यांनी आम्हाला योगा एक माझं तर त्या दिवशी महालक्ष्मीला जायचं योग होता, पण पावसाच्या वेळी जाता मला ते एकविराचं दर्शन हे समीरमुळं घडलं आणि त्या साक्षीदार तुम्ही स्वतः आहात. तर आपण जाता मला आता दुसऱ्या मजल्यावर चढताना दम लागतो. ॲक्च्युली मी माझ्या घरी जर दुसऱ्या मजल्यावर चढत असेल तर मला दम लागतो, पण मी समीरवर त्याशी चढलो तर मला कुठल्याही प्रकारचा दम लागला नाही आणि त्याची श्रद्धा आहे. आणि तर आपण गेल्यानंतर तुम्ही स्वतः प्रत्यक्षात पाहिलं आहे की बाबा त्याचे कितीतरी लोक दर्शन घेतात किंवा स्वतः खंडोबा तिथं न्यायला आला आहे, हे आपल्याला आपण त्याच्या तोंडी ऐकलं होतं एक दिवस अगोदर, पण आपण तिथं गेल्यावर तो साक्षात चमत्कार बघितलेला आहे किंवा खरंच की खंडोबा तिथं येतोय आणि मग तो त्याला पुढे घेऊन जातोय आणि गेल्यानंतर आपल्याला घाबरत झालं दर्शन आणि त्या एवढा पाऊस असताना आपल्याला शिंगल चालता चालता येत नाही आणि गुडघ्यावर गेले 7 वर्ष चढायचे. आणि 2 दिवस अगोदर तो मला भेटला होता कोपलीमध्ये, पण माझा त्याशी योग नसेल. त्या दिवशी आमचा योगेश घोलप, देवीदास चव्हाण, किरण पाटेकर त्यांना तो आदल्या दिवशी घेऊन गेला होता गडावरती. आणि तुम्ही योगायोगाने आमच्या गावामध्ये आला होता देवीच्या बातमी करण्यासाठी, तर मी तुम्हाला बोललो चला आमच्या भाच्याकडे एकविराई बसवलेली आहे, स्थापना झालेली आहे, तर तुम्ही चला ना, तुम्हाला ते आवडलं आणि त्या दिवशी आपलं सर्वांचं ठरलं का आपण दुसऱ्या दिवशी लगेच जाऊ द्या, म्हणजे आपल्याला देवीने बोलवलं होतं.
असं मला वाटतं. कारण मी बरेच दिवस त्यांनी मला कितीतरी वेळा रिक्वेस्ट केली होती, मामा तू मामी एक वेळा आरतीला चल, अभिषेक घाल, पण मला योग नसेल. पण त्या दिवशी योग आला आणि प्रत्यक्षात मी पाहिले तर आपल्याला स्वतः सिंगल चढायला प्रॉब्लेम येतोय, तर गुडघ्यावर चढणं सोपं नाही. त्याच्या देवीची प्रचिती लागड आहे असं मला तरी वाटतंय.
मी समीर कदम, गाव तिवणे. मी गेली 7 वर्षे आईचा डोंगर गुडघ्यावर चढतो. 3.5 वर्षे झाले आईचं डोंगर मी जेव्हा गुडघ्यावर चढायला लागलो ना, तेव्हा मला 3.5 वर्षानंतर ती नवसाला आवली, नवसाला पावली माझ्या. अक्षरशः मला जिवंत दिसायला लागली. मी जसा डोंगर म्हणजे नेहमी काही भक्त चालत जातात, मला पहिल्यापासून मी गुडघ्यावर एक नवस केला होता, ती इच्छा मी माझी पूर्ण झाली. आणि जाता जाता आईचं एवढं साक्षात तिथं चमत्कार खूप वेळा झालेला आहे. आजीच्या रूपामध्ये दर्शन घडलेलं आहे. खंडोबा येतो मला घ्यायला भरपूर, म्हणजे अक्षरशः जी लोक बाहेरनं येतात तिथले तिथले पुजारी आहेत, त्या पुजाऱ्यांनी पण सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण माझ्याबरोबर येण्याचं कारण एवढंच की आईकडे एवढंच मागितलं मी, मला काही नको, पण जेवढे दर्शनाला येतील त्यांची इच्छा मनातली पूर्ण कर, बाकी काय नाही. आणि माझ्याबरोबर आलेल्या लोकांची इच्छा पूर्ण होते, एवढंच आईकडे मागितलं, बाकी काय नाही मागितलं. ना अनुभव भरपूर वेळा अनुभव आलेला आहे भरपूर, म्हणजे असं की भरपूर म्हणजे आता दुसरा विषय म्हणजे असे राजकारणी लोक असतील, काही हे असतील, सर्व पक्षाचे नेते आलेले आहेत माझ्याबरोबर, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झालेली आहे.
काय सांगाल?
आईने मला तसा आदेशच दिलाय ना, मी लेकरू आहे ना तिचा. मी तिच्याकडे एवढंच मागितलं, मला काही नको, फक्त जेवढी माणसं माझ्याबरोबर येतील ना त्यांची इच्छा पूर्ण कर, एवढंच मागितलं आईकडे, बाकी काही नाही मागितलं.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.